शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री आठवड्यातून 3 दिवस जनता दरबार घेणार आहेत. सोमवार ते बुधवार मंत्री जनतेच्या समस्या जाणून घेणार आहेत आणि त्यासाठी जनता दरबार आयोजित केला जाणार आहे. शिवसेना पक्ष कार्यालयामध्ये बाळासाहेब भवनामध्ये जनता दरबाराचं आयोजन केलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील मंत्र्यांसोबत यावेळी उपस्थित असणार आहेत आणि सर्व जिल्ह्यातील मंत्र्यांना आता अशा प्रकारचा जनता दरबार घेण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी. धनंजय, शिंदेंच्या शिवसेनेचे सर्व मंत्री आता आठवड्यातून 3 दिवस जनता दरबार घेणार आहेत.
नक्कीच प्रथमेश, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसे आदेश हे त्यांच्या मंत्र्यांना दिलेले आहेत. शिवसेनेचे 11 मंत्री हे आता 3 दिवस आठवड्यातून जनता दरबार घेणार आहेत. सोमवार ते बुधवार सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत हा जनता दरबार भरणार आहे. प्रत्येक मंत्री जो आहे तो या जनता दरबाराला वेळेनुसार उपस्थित राहणार आहेत आणि यामध्ये जनतेच्या कडून माहिती घेऊन त्यांच्या प्रश्नांचं निराकरण करण्यासाठी हा जनता दरबार घेण्यात येणार आहे. त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा जनता दरबार असेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्र्यांना सांगताना असं सांगितलं आहे की बाळासाहेब ठाकरे यांचं नेहमी एक वाक्य होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच गोष्टीवर आपल्याला चालायचं आणि त्यामुळे जनता दरबार घ्यायचा आहे. कारण की मंत्रालयात गावाखेड्यातून बरेच जे नागरिक आहेत ते त्यांच्या समस्या घेऊन मुंबईला येत असतात मंत्रालयाकडे, मात्र त्यावेळेस मंत्र्यांची भेट ही दालनात होऊ शकत नाही. त्यामुळे आता मंत्र्यांना 3 दिवस जे आहे ते थेट पक्ष कार्यालयात बसावं लागणार आहे. बाळासाहेब भवन इथे हा जनता दरबार शिवसेनेचा भरणार आहे आणि प्रत्येक खात्यासंदर्भात जी जनता आहे ते आपले प्रश्न या थेट मंत्र्यांना सांगणार आहे आणि तिथूनच ते सोडवले सुद्धा जातील. त्यामुळे जास्तीत जास्त जनतेचे प्रश्न कसे सोडवले जातील, त्यांच्या प्रश्नांचं कसं निराकरण केलं जाईल यासाठी हा जनता दरबार भरवण्यात येणार आहे. आणि प्रत्येक मंत्री, शिवसेनेचे 11 मंत्री आहेत, ते 11ही मंत्री 3 दिवस सोमवार ते बुधवार या आपल्या आपल्या वेळेमध्ये उपस्थित राहणार आहे आणि जनतेचे प्रश्न सोडवणार आहेत. प्रथमेश.
नक्कीच धनंजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.